डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची दरवर्षी चौदा एप्रिल रोजी जयंती सोहळा देशभरात मोठ्या उत्साहात व थाटामाटात साजरा केला जातो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती म्हणजे मोठ्या उत्सवाची पर्वणीच असते. डॉक्टर भीमराव आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी झाला होता. त्यांना भारतीय संविधानाचे जनक म्हणूनही ओळखले जाते. डॉक्टर आंबेडकर यांना अनेक वर्ष संघर्ष करावा लागला. सर्व अडचणींवर मात करून त्यांनी समाजात जे मोठे स्थान मिळवलं आणि देशाच्या स्वातंत्र्यासह संविधानासाठी दिलेले योगदान आजही देशवासियांच्या स्मरणात कायमच आहे आणि पुढेही राहणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखे व्यक्तिमत्व जन्माला आले नसते तर भारताची स्थिती कशी असती, दीनदुबळ्यांची वाली कोण झाले असते, या विचारानेच मनाला चिंता लागते. चौदा एप्रिल रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिवस भारतात मोठ्या धामधुमीत साजरा केला जातो. भीमराव रामजी आंबेडकर हे शिक्षणाचे समृद्ध होते. तसेच त्यांनी बत्तीसहून अधिक पदव्या त्यांच्या शिक्षणाने प्राप्त केल्या होत्या. तसेच भारतीय संविधान सभेचे त्यांनी अध्यक्षपद त्यांना देण्यात आले होते. तर महिलांसाठी वारसा हक्क, शिक्षण आणि स्वातंत्र्यासाठी अनेक कायदे त्यांनी तयार केले. अशा थोर व्यक्तीच्या जन्मदिनानिमित्त सिन्नर शहरातील वावी वेस भागातील पूर्णाकृती पुतळ्याजवळ रविवार दिनांक तेरा एप्रिल रोजी मध्यरात्री जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष प्रवीण बाळासाहेब जाधव यांच्या पुढाकारातून मोठ्या उत्साहात मानवंदना देऊन जयंती साजरी करण्यात आली. भीमगीतावर अनेकांनी ठेका धरत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी जयंती उत्सव समिती अध्यक्ष प्रवीण जाधव व काही अनुयायांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मानवंदना देखील देण्यात आली. त्यानंतर या ठिकाणी युवा नेते उदय सांगळे यांनी भेट देत पुतळ्याचे पूजन करून मानवंदना दिली. फटाक्यांची आतिषबाजी व आकर्षक विद्युत रोषणाई अनुयायांनी मोठा उत्साह साजरा केला. एस सी एन न्यूजसाठी सुजल shitole.
भाई भाई बजा ना भाई. गुलामी का टूट गया जा.
हात वरती.
जयंती उत्सव समिती सिन्नरच्या वतीने परमपूज्य बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एक एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जयंतीमध्ये मोठ्या उत्साहाने उद्या सायंकाळी रथ निघणार आहे, मोठ्या उत्साहाने सहभागी व्हा. अ, एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो. जय भीम, जय बुद्ध, जय संविधान, जय भारत.
शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा संदेश देणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. उद्या सायंकाळी ठीक सहा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर ते म्हणजे गावात पूर्ण ब- भव्य मोठी रथाची मिरवणूक आहे, तरी सर्व नागरिकांनी त्यात सामील व्हावे आणि आनंद घ्यावा ही विनंती.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे एक चौतीसाव्या जयंतीनिमित्त सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. उद्या ठीक सहा वाजता आंबेडकर नगर इथून रथयात्रा निघणार आहे. जास्तीत जास्त नागरिकांनी सहभागी व्हावे ही नम्र विनंती. जय भीम, जय भारत, जय संविधान.